याच्यामध्ये हे, हे दोन्ही एक अस्थीचे कंप्लेंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रे ट्रॅप लावला होता बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांच्या लग्न लागत नाही त्यामध्ये ते बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी, लावता, शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचे प्रकार हे चालूच राहतात अस्थिच्या बाबतीत कंप्लेंट आमच्याकडे आले होते आम्ही ते, ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोली आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे त्याचबरोबर वडवणीचासुद्धा तेच विषय होता तो ह्याच्या बाबतीत पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळी असते तो त्यामुळे तुम्ही पूर्ण शूजबूज करून पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह राहायला पाहिजे अशी जी टोळी आहे असा जो आ, फोर्जरी करणारे चिटिंग करणारे टोळी आहेत त्यांच्याचे सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता